नमस्कार, मी Gitanjali Kekre, group of media चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
वारणा दूध संघाने बनवलं मिल्क रिप्लेसर. जनावराचे व्यात झाल्यानंतर वासरांसाठी दररोज सरासरी अडीच ते तीन लिटर दुधाची आवश्यकता असते. वासराच्या बालावस्थेमध्ये हे दूध पाजले जाते. इतक्या काळामध्ये हे दूध वापरलं गेलं तर शेतकऱ्यांसाठी ती एक मोठी खर्चिक बाब असते. या खर्चाला बगल देत वारणा दूध संघाने मिल्क रिप्लेसर बनवले आहे. या मिल्क रिप्लेसरमुळे वासराचं संगोपन चांगल्या गतीने होतं आणि खर्चही कमी होतो. हा खर्च साधारणपणे पन्नास टक्केपेक्षाही कमी येत असल्याने नवीन जन्मलेल्या वासरांसाठी मिल्क रिप्लेसर वापरावे असं आवाहन वारणा समूहाचे अध्यक्ष डॉक्टर विनय कोरे यांनी केलं. ते पन्हाळा तालुक्यातील कळे पुनाळ दरम्यान असलेल्या दूध शीतकरण केंद्राच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. एखाद्या जनावर व्याल्यानंतर वासराला दररोज साधारणपणे अडीच ते तीन लिटर दूध पाजावं लागतं. त्याच्या बालपणीच्या कालावधीमध्ये हे दूध पाजावं लागतं. सध्या गाईच्या दुधाची किंमत सरासरी पन्नास रुपये प्रति लिटर याप्रमाणे आहे. हे दूध वासरांना पाजावं लागतं. त्याचबरोबर इतर औषध आणि प्रोटीनही त्यांना द्यावं लागतात. हा खर्च मोठा आहे. या खर्चाला बगल देण्यासाठी अखंड देशामध्ये अमूल दूध संघानंतर प्रथमच वारणा दूध संघाने मिल्क रिप्लेसरची निर्मिती केलेली आहे. या मिल्क रिप्लेसरमुळे वासरांची वाढ चांगली होते. दुधाबरोबरच आवश्यक इतर प्रोटीन्स देखील तसेच मिनरल्स देखील या रिप्लेसरमधून मिळत असल्याने वासरांची वाढ चांगल्या गतीने होते. वासरं निरोगी राहतात. तसेच याचा खर्च प्रति लिटर केवळ सोळा रुपये इतकाच असल्याने दुधापेक्षा हे मिल्क रिप्लेसर अत्यंत स्वस्त दरात मिळत आहे. तसेच ते दर्जेदारही आहे. त्यामुळे वारणा दूध संघानं निर्माण केलेलं हे मिल्क रिप्लेसर सर्व गोव्यवसायिकांनी वापरावे असं आवाहन आमदार विनय कोरे यांनी कळे पुनाळ दरम्यान असलेल्या दूध शीतकरण केंद्राच्या उद्घाटन प्रसंगी केले. कळे पुनाळ दरम्यान वारणा दूध संघाचे दूध शीतकरण केंद्र आहे. ते भाड्याच्या जागेत होते. ते सध्या स्वमालकीच्या जागेत हस्तांतरित करून त्याचे उद्घाटन वारणा समूहाचे अध्यक्ष विनय कोरे यांच्या हस्ते पार पडलं. यावेळी बोलताना या परिसरातून दररोज किमान पंचवीस हजार लिटर दूध संकलित होईल अशी अपेक्षा श्री कोरे यांनी व्यक्त केली. तसेच यावेळी या मिल्क रिप्लेसरचं लोकार्पणही करण्यात आलं. या समारंभाला वारणा दूध संघाचे उपाध्यक्ष एच आर जाधव, वारणा दूध संघाचे कार्यकारी संचालक सुधीर कामेरीकर, संताजी घोरपडे, एकनाथ शिंदे, प्रकाश देसाई यांच्यासह दूध संघाचे सर्व संचालक तसेच कर्मचारी, दूध उत्पादक उपस्थित होते.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.